कॅप्टन रोहित शर्माची ही एक चूक टीम इंडियाला महागात पडली. त्याने axar पटेलची माफी देखील मागितली. त्याने हात जोडून axar पटेलची माफी मागितली. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध भारताचा पहिला सामना भारत विरुद्ध बांगलादेश या दोन्ही टीमामध्ये खेळवला गेला. यामध्ये भारताने विजय मिळवला. बांगलादेशने प्रथम टॉस जिंकून प्रथम बॅटिंग घेतली होती आणि पहिल्या 10 ओव्हरमध्येच बांगलादेशचे पाच फलंदाज टीम इंडियाने बाद केले होते. या दरम्यान मोहम्मद शमीने दोन विकेट्स घेतल्या होत्या आणि axar पटेलने देखील दोन विकेट्स घेतल्या होत्या. तर या दरम्यान रोहित शर्माच्या एका चुकीमुळे axar पटेलची हॅट्रिक हुकली. त्याने सलग दोन विकेट्स घेतले होते, परंतु रोहित शर्माने एक सोपा झेल सोडला स्लिपमध्ये आणि axar पटेलची हॅट्रिक हुकली. रोहित शर्माने फिल्डिंग, axar पटेलची हॅट्रिक व्हावी म्हणून त्याने फिल्डिंग चांगली तैनात केली होती, परंतु त्याच्याच हातून एक झेल सुटला आणि axar पटेलची हॅट्रिक होऊ शकली नाही, ज्यामुळे भर मैदानात रोहित शर्माने axar पटेलची माफी मागितली. हात जोडून axar पटेलची त्याने माफी मागितली.